नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तर तो आहे शिक्षणासंबंधी. शिक्षण हा समाजाचा आणि देशाचा पाया आहे. पाया मोडून पडला तर देश आणि समाजाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही, अर्थात मोडून पडायला वेळ लागणार नाही. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे आणि शिक्षणासाठी तितकीच जबाबदारी असते ती शिक्षकावर. म्हणजे विद्यार्थी घडवायचेत, पण घडवणारा पण तितकाच मजबूत असला पाहिजे, हेही तितकं महत्त्वाचं असतं. आणि आता आपल्या सरकारने शिक्षकांकडे एक महत्त्वाचं काम दिलेलं आहे, जे की आतापर्यंत इतकं महत्त्वाचं काम कुठल्या डिपार्टमेंटला दिलेलं नव्हतं. आता इतकं महत्त्वाचं काम कोणतं असेल तर ऐकून तुम्हाला आश्चर्य होईल. ते म्हणजे आता मागे राजकारण चालू झालं होतं, कुत्र्यांवर चालू झालं होतं, रानडुकरांवर चालू झालं होतं, नंतर बिबट्यावर चालू झालं, मग पुन्हा मध्येच एक विषय आलता ते कुत्र्यांवर चालू झालं होतं. भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली, मग कुत्र्यांचा चावा घेण्याची संख्या वाढली. आता त्या भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यासाठी, त्यांची मोजणी करण्यासाठी, त्यांचं रेकॉर्ड ठेवण्यासाठी महत्त्वाचं काम शिक्षकांकडे दिलेलं आहे. जसं आतापर्यंत त्यांनी दिलं होतं ना, शौचालयाच्या याद्या बनवायच्या, त्यानंतर मतदानाच्या याद्या बनवायच्या, असे अनेक कामं शिक्षकांकडे दिलेले होते बाहेरचे, समाजातले, गावातले. त्यानंतर सामाजिक कार्यामध्ये सुद्धा शिक्षकांना सांगितलं होतं की गावातले शोषखड्डे बनवून घ्यायचे, वेगवेगळे कामं, गावात स्वच्छता अभियान राबवायचं, वृक्षारोपण गावात राबवायचं, म्हणजे जे ग्रामपंचायतला कामं करायची असतात ते सुद्धा जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवर दिलेले आहेत. आता पुढचं एकच काम राहिलं होतं फक्त, ते म्हणजे कुत्रे सांभाळायचे. म्हणजे गावात जेवढे काही भटके कुत्रे आहेत, गल्लीन फिरणारे आहेत, त्यांचं रेकॉर्ड तयार करायचं, त्याच्यापैकी बिमार कुत्रे किती, म्हणजे असं लिहावंच लागेल ना रेकॉर्ड. म्हणजे आता तंदुरुस्त कुत्रे किती, कोणत्या कुत्र्यांचं आरोग्य किती आहे, काळ्या रंगाचे कुत्रे किती, पांढऱ्या रंगाचे कुत्रे किती, भुरक्या रंगाचे कुत्रे किती, लाल रंगाचे कुत्रे किती, असं सगळं रेकॉर्ड. त्यानंतर बारीक पिल्ले किती, मोठे कुत्रे किती, म्हणजे सगळ्या प्रकारचा रेकॉर्ड आता शिक्षकांना ठेवावं लागणार आहे. बरं, आता शासनाला हा निर्णय काढत असताना थोडं तर विचार करायला पाहिजे की आतापर्यंत आपण शिक्षकांवर कुत्रे मोजण्याची सुद्धा जबाबदारी देत आहेत, पण आपल्याकडे शिक्षकांची उपलब्धी आपण ठेवले का तेवढी? तर आपण कुठल्याही पंचायत समिती ऑफिसमध्ये जा, तिथे शिक्षण विभागामध्ये भेटा गट शिक्षण अधिकाऱ्यांना, त्यांना विचारा तुमच्या शाळांचे हालात, शिक्षकांची संख्या. ते सांगतील आमच्याकडे बहुतांश एक शिक्षकी शाळा आहेत, बहुतांश दोन शिक्षकी शाळा आहेत. आता आपल्याला वाटेल ही काय भानगड आहे, एक शिक्षकी शाळा आणि दोन शिक्षकी शाळा, म्हणजे 5 वर्ग असले तरी सुद्धा यांच्याकडे एखाद्या शाळेला 2 शिक्षक आहेत आणि 5 वर्ग किंवा 4 वर्ग असेल तरी एखाद्या शाळेला एक शिक्षकी आहे. हे आहे यांचं एक शिक्षकी शाळा अभियान आणि दोन शिक्षकी शाळा अभियान. यांच्याकडे बहुशिक्षकी शाळा अभियान नाही. कारण का नाही तर ते म्हणतात की आमच्याकडे शिक्षकांची संख्या कमी आहे. शिक्षकांची संख्या कमी का आहे? तर यांनी बेरोजगारांची संख्या वाढवायसाठी D.Ed B.Ed झालेले 20-25 लाख विद्यार्थ्यांच्या जागा न भरता एक शिक्षकी शाळा अभियान काढलं, एकाच शिक्षकाकडे सगळी शाळेची जबाबदारी दिली. म्हणजे आता बालवाडीतून विद्यार्थी पहिलीत निघाला की पहिलीपासून पाचवीपर्यंत सगळे वर्ग एकच शिक्षक सांभाळणार दिवसभर. मग आता कुत्रे मोजायला कधी जायचं शिक्षकांनी? बरं, त्यात विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यावा लागणार, कारण गावातल्या गल्ल्या, गल्लीतले कुत्रे, मास्तरपेक्षा जास्त माहिती कोणाला असणार? मुलांना असणार गावातल्या. मग मुलांचा मस्त घोळकाच्या घोळका मास्तरच्या मागं, मास्तर पुढं. काही ठिकाणी तर लेडीज शिक्षिका असतात, मग ते शिक्षिका पुढं, टीचर पुढं, त्यांच्या मुलं मागं. मग कुत्रं या गल्लीत गेले की मास्तरनं त्या गल्लीत जायचं. बरं, ते कुत्रं काय एका ठिकाणी थांबणारी वस्तू आहे का, किंवा ते माणूस आहे का, त्याला कळल थांब म्हणलं की थांब. आता हा रेकॉर्ड लिहायला जाईल कुत्रं, मग मुलांच्या हातात फोन द्यायचा, पुन्हा यांना रेकॉर्ड टाकावं लागतं, ॲपमध्ये माहिती भरावं लागते ना, मग तिथे ॲपमध्ये माहिती भरायची, मग त्यासाठी फोटो घ्यावा लागणार, कारण की शिक्षकांनी खरी माहिती लिहिली का, प्रत्यक्ष गल्ली गल्लीत गेलते की नाही शिक्षक कुत्र्यांची माहिती गोळायला करायला. मग त्या त्या ठिकाणी ते गल्लीत उभं राहून त्या कुत्र्यासोबत फोटो घ्यायचा, मग ते यांच्या इकडे अपलोड करायचं यांच्या ॲपला, मग त्याची पुन्हा लिखित माहिती भरायची. आता शिक्षकांनी 5 वर्गाला एका शिक्षकाने दिवसभर शिकवायचं म्हणलं तरी सगळ्या वर्गाला शिकवायला नंबर सुद्धा लागत नाही. आणि आता दिवसा गल्लीत कुत्रे मोजायला जायचं म्हणजे वर्गातले मुलं बी गल्ली ना आणि विद्यार्थी बी गल्ली ना, गावातल्या रस्तो रस्ती मुलं आणि विद्यार्थी. आता हे कसं चित्र दिसेल बघा गावात, की गावातले 4 लोक विचारणार, शिक्षण समितीचे लोक विचारणार की सर इकडे कोणी करत, तर आम्ही कुत्रे मोजायला. कोणाच्या मागे? कुत्र्यांच्या मागे. म्हणजे आता शिक्षकांना शिक्षणाच्या मागे न जाता कुत्र्यांच्या मागे जा असं अभियान यांनी राबवलेलं आहे. कारण का, तर आता आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, वनीकरण खाता आहे, त्यानंतर स्वच्छता आहे, स्वच्छता मिनिस्ट्री, ते फॉरेस्ट्री सगळं आहे आपल्याकडे. आता फक्त एकच डिपार्टमेंटची कमी होती आपल्याकडे आणि ती म्हणजे कुत्रे डिपार्टमेंट. आता डॉग डिपार्टमेंट आपल्याला नवीन मंत्रालय स्थापन करावं लागणार आणि त्यासाठी कुत्रे मंत्री पण आपल्याला लागणारच ना. आता जर शिक्षकांकडे हे काम दिलं म्हणल्यानंतर आपल्याला इकडे मंत्रालय पण स्थापन करावं लागणार. आता एक मंत्रालय आपल्याला वाढवावं लागणार आहे आणि ते म्हणजे कुत्रे मंत्रालय. आता आपल्याला नक्कीच डॉग मिनिस्ट्री आपल्याला वाढवावं लागणार आणि कुत्रे मंत्री पण आपल्याला आता आपल्यापैकी जेवढे काही आमदार आहेत महाराष्ट्रातले आपल्या, ते एका आमदाराचा नंबर आता कुत्रे मंत्री व्हायला लागणार. हे मात्र नक्की झालं या निर्णयातून शासनाच्या, की आता आपल्याला एक नवीन मंत्री मिळणार आणि त्या मंत्र्याचं नाव असणार कुत्रे मंत्री. मग आता ते नियंत्रण शिक्षकांवर ठेवणार, कारण मंत्रालयाकडे रेकॉर्ड पण असला पाहिजे ना. शिक्षकांनी गोळा केलेली माहिती ही विशिष्ट मंत्रालयामध्ये रेकॉर्ड असली पाहिजे. आणि जे शिक्षक आता सर्व आपल्या महाराष्ट्रभरातले हे सरकारी शिक्षक कुत्र्यांची माहिती गोळा करणार, तर याच्यावर वर्चस्व लागेल ना कुठल्या तरी मंत्र्यांचं, म्हणून एक कुत्रे मंत्री सुद्धा आपल्याकडे लागणार आहे. मग आता महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे, जर कुत्रे मंत्री आणि कुत्रे मंत्रालय जर अस्तित्वात आलं, आता अंमलबजावणी झाली या मंत्रालयाची, तर आपल्याला या भटक्या कुत्र्यांपासून नक्कीच थोडासा दिलासा मिळेल. कारण तसे बी भटक्या कुत्र्यांची संख्या फारच वाढलेली आहे त्या मानाने. मग त्यांच्यावर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर हे महत्वाचे आहे. पण आपल्याकडचे आमदार आणि क्लास 1 अधिकारी आहेत, यांच्या पण घरामध्ये बरीचशी कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे. तर त्याच्यावरही काही करता येतं का इलाज बघावा, कारण ते शेजारी पाजाऱ्यांच्या लेकराला चावा घेत आहेत यांचे हे लाडके कुत्रे. तर त्याच्यावरही काही उपाययोजना आता आपल्या कुत्रे मंत्रालय आल्यानंतर त्यांना जर काही करता आली उपाययोजना तर तीही पाहावी, जेणेकरून आजूबाजूच्या मुलांना आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना दिलासा मिळेल. त्या भटके कुत्र्यांचं तरी ते बिचारे कुठे मिळेल ती भाकर खातात, तुकडा आणि जातात. पण यांनी पाळलेल्या कुत्र्यांचं जे आहे ना, आपले सगळे हे लोकप्रतिनिधी आणि क्लास 1 अधिकारी यांनी घरामध्ये जे विदेशी कुत्रे पाळलेत ते झाबरे गबरे दिसणारे, त्यांचं लोकांना त्रास असा आहे गल्लोगल्लीतल्या की ते घरात दूध पितात, घरात आईस्क्रीम खातात, पण त्यांना शी आणि शू जेव्हा करायची तेव्हा ते गल्लीत घेऊन फिरतात बाहेर आणि दुसऱ्याच्या दारात नेऊन करतात आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना हा त्रास होत आहे, रस्ते पण खराब होत आहेत. त्याच्यामुळे कुत्रे मंत्रालय जर अस्तित्वात आलं आणि कुत्रे मंत्री जर अस्तित्वात आला आता नंतर, तर आपल्याला त्यांच्याकडे ही पण मागणी करता येईल. हा एक आपल्यासाठी फायदा आहे. पण मला वाटतं की ही जी जबाबदारी आहे कुत्र्यांची माहिती गोळा करण्याची, रेकॉर्ड लिहिण्याची, ही शिक्षकांऐवजी जर वेगळ्या कर्मचाऱ्यांची भरती केली, आपलं मंत्रालय स्थापन झालं म्हणजे आपल्याला कर्मचारी भरती पण करता येईल आणि मग आपल्याला कुत्रे अधिकारी नेमता येतील, जिल्हा कुत्रे अधिकारी, तालुका कुत्रे अधिकारी, जसं शिक्षण विभागात गट शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी आहे ना, स्वच्छतासाठी एक वेगळा त्यांनी आता CEO नेमलेला आहे स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागाने. असे वेगवेगळे आपल्याला नेमता येतील. जसं की इकडं प्रशासनामध्ये जिल्हा अधिकारी आहे, पूर्ण प्रशासनाचा आणि महसूल विभागाचा कारभाराची जबाबदारी आहे त्यांच्यावर. असे सगळे इकडं आपल्याला नेमता येतील. जसं की पुन्हा ग्रामविकासामध्ये ग्रामविकास अधिकारी आहे, त्यानंतर त्यांचा तो ग्रामसेवक आहे. तसं इकडं आता जिल्हा कुत्रे अधिकारी, तालुका कुत्रे अधिकारी, ग्रामस्तरावरचा ग्राम कुत्रे अधिकारी, ग्रामसेवक सारखा इकडं पण ग्राम कुत्रे अधिकारी, यांचं वेगळं डिपार्टमेंट मंत्रालय एकदा तयार झालं म्हणजे हे सगळे डिपार्टमेंट आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येतील. आणि ह्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची पदं भरले म्हणजे लोक जे भरतीसाठी आता युवा वर्ग रस्त्यावर उतरलेला आहे त्यांना सुद्धा दिलासा मिळेल. भले कुत्रे मोजण्याचं रेकॉर्ड का असे ना, पण आहे ना गव्हर्नमेंटची नोकरी, म्हणून त्यांनाही दिलासा मिळेल. आणि ते वेगळं मिनिस्टर असलं म्हणजे त्यांना काही वाटणार नाही, कारण मिनिस्ट्रीच वेगळी असल्यामुळं त्यांच्यावर तीच जबाबदारी आहे, ते चांगल्या प्रकारचा रेकॉर्ड तयार करतील, चांगल्या प्रकारची माहिती आपल्या कुत्रे मंत्रालयाला कळवतील. त्याच्यामुळं शासनाने काय करावं, विशेष करून मुख्यमंत्री आणि त्यांचं सर्व जे मंत्रालय आहे त्यांचं मंत्रालय परिवार अर्थात सगळ्या मंत्र्यांचा, आणि यांनी मिनिस्ट्रीच वेगळी तयार करावी, नवीन खात्याची निर्मिती करावी. काय अवघड नाही, कारण जसं आता वनीकरण खात्याची निर्मिती झालेली आहे, शिक्षण विभागाची सेपरेट आहे, वनीकरणाची वेगळे, सगळेच खाते आहेत ना आपल्याकडे. माशांसाठी वेगळी झाली ना मत्स्य मंत्रालय, तसं कुत्रे मंत्रालय आपण करू शकतो. असं याच्यामध्ये काय अवघड नाहीये. हे झालं तर चांगलं होईल. म्हणजे बऱ्याचशा जागा, एवढे मोठे तालुके, एवढे मोठे गाव, ग्रामस्तरावरच्या कुत्र्यांसाठीच्या जागा भरल्या जातील, तालुका स्तरावरच्या भरल्या जातील आणि मस्त एखादा जिल्हा कुत्रे अधिकारी पण मिळेल आपल्याला, तालुका कुत्रे अधिकारी एखादा हुशार मिळेल आपल्याला. आणि ते शिक्षकांवरची जबाबदारी बाजूला करण्यासाठी, शिक्षकांना दिलासा देण्यासाठी ह्या कुत्रे मंत्रालयाची आपल्याला जास्त आवश्यकता आहे. कारण की आपल्याला शिक्षण हा आपल्या समाजाचं आणि शाळा ह्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानमंदिर आहेत आणि त्या ज्ञानमंदिरामध्ये शिकवणारा आपला हा शिक्षक, अर्थात विद्यार्थी ही देवता आहे तर शिक्षक हा त्यांचा पुजारी आहे आणि म्हणून त्याला ज्ञान देण्याचंच काम करता यावं. हे कुत्र्याचं, मांजराचं, आता कुत्र्याची जर जबाबदारी शिक्षकांनी घेतली, आतापर्यंत शिक्षकांनी यांच्या शौचालयाच्या जबाबदाऱ्या घेतल्या, मतदार याद्यांच्या जबाबदाऱ्या घेतल्या, खिचडी मोजण्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या, तांदूळ मोजण्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या, त्याच्यातले किडे मोजण्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या, जिरे मोजण्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या. शिक्षक जर याच्यावर आधीच बहिष्कार टाकत होते तर आता कुत्र्यांची जबाबदारी शिक्षकांवर येत नव्हती. विशेष करून शिक्षक संघटनांना सांगावायचं आहे, आता तरी किमान बहिष्कार टाकायला शिका. किती दिवस तुम्हाला शासन देतच राहणार, लोकप्रतिनिधी तुमच्यावर असले कामं देतच राहणार, तुम्ही घेतच राहणार. कुठेतरी तुमची संघटना पण मजबूत असली पाहिजे. अशा फालतू निर्णयांवर बहिष्कार टाकता आला पाहिजे. तुम्ही जर आता बहिष्कार नाही टाकला तर तुम्ही सुद्धा शिक्षणाचं वाटोळं करणार, अर्थात आमच्या मुलांच्या शिक्षणाचं वाटोळं करून टाकणार. म्हणून किमान समाजातील आमच्या मुलांच्या शिक्षणाचं वाटोळं तुम्हाला करायचं नसेल तर कृपया शिक्षक संघटनांनीही, शिक्षकांनी ह्या कुत्रे मोजण्याच्या जबाबदारीवर बहिष्कार टाकावा. यांना जी जबाबदारी देण्यात येत आहे, कुठेतरी बहिष्कार टाकायला शिका. आणि ती एक शिक्षकी शाळा याच्यावर सुद्धा बहिष्कार टाकायला शिका. ते दोन शिक्षकी शाळेवर पण बहुशिक्षकी शाळा अभियान हे धोरण कुठेतरी राबवा, म्हणजे कुठेतरी मागणी करा शासनाकडे. तरच तुम्ही जर रस्त्यावर नाही उतरले तर तुम्हाला ह्या असल्या जबाबदारी येणारच आहेत. यानंतर तुम्ही जर ही जबाबदारी घेतली तर शेतामध्ये रानडुकरांनी कहर केलेला आहे, पण डुकरं मोजण्याची आणि डुकरांचा रेकॉर्ड ठेवण्याची जबाबदारी पण नंतर शिक्षकांवरच देणार आहेत. आणि त्यासाठी मग तुम्हाला पुन्हा नाईट ड्युट्या पण लावल्या जातील, कारण डुकरं हे रात्री येतात शेतात आणि मग त्यांचं रेकॉर्ड तुम्हाला जर एकदा तयार दिलं करायला आणि त्यांचं पुन्हा वेगळे ॲप देतात माहिती भरायला. म्हणजे आतापर्यंत 48 ॲप आले म्हणतात तुम्ही, काही जण 38 आले म्हणतात, काही जण 58 आले म्हणतात, तर जे काय आले असतील ते, पण तुमच्याकडे जेवढे ॲप आलेत भरायला त्याच्यामध्ये कुत्रे भरण्याचं एक ॲप आणि नंतर डुकरांचं, रानडुकरांचं पण एक ॲप ॲड करतील. ती जर घेतली तर मग गावातल्या कोंबड्यांचीच जबाबदारी बाकी राहते. गावातल्या त्या कोंबड्यांचे रेकॉर्ड तुम्हालाच तयार करायला हे लावतील. त्याच्यामुळे कुठे कुठे का होईना तुम्हाला कुठे बहिष्कार टाकायचा आणि कोणती जबाबदारी स्वीकारायची याचा पण निर्णय शिक्षकांनी घेतला पाहिजे. कारण तुम्ही स्वतंत्र राष्ट्रातले स्वतंत्र शाळेचे शिक्षक आहेत आणि स्वतंत्र शाळेतील स्वतंत्र शिक्षकाला कुठली जबाबदारी स्वीकारायची आणि कुठल्या जबाबदारीवर बहिष्कार टाकायचा हे एका शिक्षकाला समजलं पाहिजे आणि त्या विरोधात तो लढा देऊ शकला पाहिजे, तरच शिक्षण व्यवस्थेला तो मजबूत ठेवू शकतो. आणि उद्याचा होणारा राष्ट्रपती, उद्याचा होणारा भारताचा प्रधानमंत्री, हे सगळे मंत्री, या महाराष्ट्राचा उद्याचा होणारा मुख्यमंत्री, प्रत्येक राज्याचा उद्याचा होणारा मुख्यमंत्री हे आपल्या सरकारी शाळेत आज दडलेला आहे, हे विसरू नये एका शिक्षकांनी. आणि म्हणून उद्याचा प्रधानमंत्री आणि उद्याचा राष्ट्रपती तुम्हाला या देशाचा चांगला निर्माता घडवायचा असेल, सुशिक्षित घडवायचा असेल, सुसंस्कारित घडवायचा असेल तर आज शिक्षकाने जबाबदारीने वागलं पाहिजे, न की फक्त शासनाच्या शासन निर्णयाच्या बोजाखाली प्रेशरमध्ये येऊनच वागलं पाहिजे असं नाही, लढा दिला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही हे कुत्रे आणि डुकरं मोजण्यांवरची जबाबदारी न स्वीकारता आपल्याला उद्याचा प्रधानमंत्री आणि उद्याचा राष्ट्रपती चांगला घडवायचे हे लक्षात ठेवलं पाहिजे सरकारी शिक्षकांनी. कारण आपण माहित आहे खाजगी शाळामध्ये तर सगळा व्यापारच चालू आहे आणि जिथे व्यापार असतो तिथं अध्ययन होत नाही, तिथं ज्ञान मिळत नाही. व्यापार हा एक व्यापारच असतो. पण सरकारी शाळाच आहेत जे खरं ज्ञान देण्याचं ज्ञानमंदिर आहेत आणि म्हणून शिक्षकांनी ही जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडावी. आता तुम्ही ॲप भरत बसता, तुमचा 24 घंट्यापैकी ते 23 घंटे तर ॲप भरण्यातच जात असतील. म्हणजे झोपत पण असे अनेक शिक्षक असतील की ते डोळा लागला तरी त्यांना ते ॲपमधलं कामच दिसत असेल. म्हणून किमान हे असल्या जबाबदाऱ्या घेण्यापेक्षा आम्ही फक्त विद्यार्थी घडवण्याचंच काम करू हे सरकारला ठासून सांगायला शिक्षक संघटनाच रस्त्यावर उतरल्या पाहिजे. म्हणून आता शासनांना एकच विनंती आहे या सरकारला की एकतर तुम्हाला शिक्षकांवर जबाबदारी द्यायचीच असेल कुत्र्यांची मोजायची, तर तुम्ही कुत्रे मंत्रालय स्थापन करून कुत्रे मिनिस्ट्रीच्या अंतर्गत ते काम करावं, एवढीच आपल्याला विनंती. शिक्षकांवरची जबाबदारी जरा बाजूला द्यावी, शिक्षकांना शिकवण्याचं काम करू द्यावं, ही सुद्धा आपल्याला विनंती आहे. व्हिडिओला अनेक जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, हाईप करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.